रखडलेली पेसा भरती त्वरित करण्यात यावी. धनगर आदिवासीमधील घुसखोरी विरोधात आज माजी मंत्री, आदिवासी समाजाचे ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय आमदार नरहरी झिरवळ यांच्या मार्गदर्शनात महात्मा गांधी पुतळा मंत्रालयजवळ मुंबई येथे पुकारलेल्या धरणे आंदोलनात विधानसभा सदस्य माननीय आमदार आमशादादा पाडवी, माननीय आमदार काशीराम पावरा, माननीय खासदार हेमंत सावरा, माननीय आमदार हिरामन खोसकर, माननीय आमदार सौ मंजुळाताई गावित, माननीय आमदार किरण लोहमटे, माननीय आमदार सुनील भुसारा, माननीय आमदार आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित, माननीय आमदार राजेश पाडवी, माननीय आमदार शिरीष नाईक, माननीय आमदार राजकुमार पटेल, माजी आमदार वैभव पिचड, संघटनेचे काही पदाधिकारी उपस्थित होते.
पेसा भरती झालीच पाहिजे, पेसा भरती झालीच पाहिजे, पेसा भरती झालीच पाहिजे. या बोगसांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या बोगसांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. भागोजी वांगरे, उलगुलान, उलगुलान.
आदिवासी एकजुटीचा.
मी अ, संबंधित अ, सर्व या ठिकाणी जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्याबरोबर अ, मी चर्चा केली. ते आपसामध्ये चर्चा करून थोड्या वेळाने आम्ही येतो म्हणून त्यांनी सांगितलं आहे. त्याच्यामुळे मी जाऊन अ, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना निरोप देईन की ते आपसात चर्चा करून आपल्याला या ठिकाणी चर्चेसाठी देणार आहे.
ज्या प्रमुख मागण्या आहेत त्याबाबत त्यांचं काय नेमकं मत आहे हे आपण जाणून घेतलं. काय नेमकं मत आहे?